बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की तुझं घर दाखव म्हणून. मग चला म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं घर दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बाहेरून सुरुवात करूया. तर बाहेरून असं दिसतंय आमचं घर. बाहेर मस्त फुलाची झाडे आहेत. बाथरूम पण बाहेरच आहे. ही आहे बैठक रूम. इकडे टी व्ही आहे, सोफा वगैरे आहे. शेतकऱ्याचं घर म्हणलं की खूप पसारा असतो आणि पसारा आवरता आवरता खूप कंटाळा येतो. आईने आईने ज्वारी धुवून वाळवत घातली आहे. किचन रूम या बाजूला आहे. किचन रूममध्येच देवघर पण आहे. भांड्याचा रॅक, डब्याचा रॅक, खालीवरी भांडी होत असतात, त्यामुळे इकडे तिकडे गॅसवट्याखाली पण खूप पसारा करून ठेवलेला आईने. तुम्हाला माझं छोटंसं किचन दाखवते. हे आहे माझं किचन रूम. इकडे शेगडीवर मी जेवण बनवते. या बाजूला फ्रीज आहे. शेगडीबद्दल मला खूपच कमेंट येत होत्या की शेगडीवर सर्व प्रकारची भांडी चालतात का? यावर मी नक्कीच दुसरा व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. रिंग लाईट पण आहे माझ्याकडे. मी हे टेबलवर जेवण बनवत असते. ही लहान भावाची रूम आहे. तो कुणालाच या रूममध्ये येऊ देत नाही आणि मी पण जात नाही. व्हिडिओ शूट करायची होती म्हणून गेले, कारण पुस्तक बघितले की माझं डोकं खूप दुखतं. घर कसं पण असो, आपलं घर हे आपलंच असतं. तुम्हाला आमचं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.